तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या आदेशानं चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने गाव चलो अभियान राबवले जाणार आहे. यासाठी रणजित देसाई यांची संयोजक तर मनोज रावराणे व संजू परब यांची सहसंयोजकपदी नेमणूक करण्यात आली. याबाबतची माहिती जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या एका विशेष अभियानाची घोषणा जिल्हास्तरीय आपण या ठिकाणी करण्यासाठी जमलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीने दिनांक चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या एका सप्ताहामध्ये गाव चलो अभियानाची आम्हाला उपक्रम दिलेला आहे किंवा आम्हाला अभियान दिलेलं आहे आणि हे अभियान राष्ट्रीय पातळीवरून पूर्ण देशभर चालणार आहे. तर या अभियानासाठी जिल्ह्यामध्ये श्री रणजित देसाई यांची जिल्हा संयोजक म्हणून आपण नियुक्ती केलेली आहे. त्याचप्रमाणे संजू परब आहेत, त्यांची जिल्ह्याचे सहसंयोजक आणि मनोज रावराणे आपले आहेत माजी सभापती, त्यांचीही जिल्ह्याचे सहसंयोजक अशी नियुक्ती केलेली आहे. कालच या सगळ्या मंडळींनी मुंबईमध्ये जी प्रदेशाची कार्यशाळा झाली त्या कार्यशाळेमध्ये सहभाग घेतला आणि या सगळ्या अभियानाची रूपरेषा जाणून घेतली. आता पुढच्या काळामध्ये साधारणतः संजू परब आहेत ते सावंतवाडी विधानसभेच्या या अभियानाचं नेतृत्व करतील, कणकवली विधानसभेच्या अभियानाचं नेतृत्व सहसंयोजक म्हणून मनोज रावराणे करतील आणि जिल्ह्याचे संयोजक या नात्याने कुडाळ विधानसभा आणि पूर्ण जिल्ह्याचा विषय असेल, मॉनिटरिंग असेल, ते रणजित देसाई साहेब करतील. तर या सगळ्या अभियान नेमकं काय आहे याविषयी आता आपले रणजितजी देसाई साहेब जे स संयोजक आहेत याचे, ते आपल्याला विस्तृतपणे आपल्याशी बोलतील.
आता जसं जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांनी सांगितलं की संपूर्ण भारत देशातील जे सात लाख गावं आहेत त्या सर्वच्या सर्व गावांमध्ये चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये गाव चलो अभियान हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने राबवण्यात येणार आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने देशातील सर्वच क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती केलेली आहे. विशेष करून गरीब कल्याण असेल, महिला सशक्तीकरण किंवा सबलीकरण असेल, त्याचबरोबर देशातील अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा हे जे स जे प्रमुख मुद्दे आजपर्यंत ज्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं होतं त्या क्षेत्रात देखील आपल्या मोदी सरकारने फार मोठी भरीव अशी कामगिरी केलेली आहे.
आणि दोनच दिवसापूर्वी आपण सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवलं की अयोध्येमधील श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर, त्याचबरोबर श्री प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना हा देखील अत्यंत दिमाखात आणि भक्तिमय वातावरणात सगळीकडे पार पडला. आणि या निमित्ताने संपूर्ण देशामध्ये आपण अनुभवलं की संपूर्ण देशात एक आनंदोत्सव सर्व नागरिकांनी साजरा केलेला होता. त्याचबरोबर गेल्या महिन्यापासून संपूर्ण देशामध्ये आपल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून मोदी सरकारने जी दहा वर्षात जी कामं केलेली आहेत ती सर्व आपण लोकांपर्यंत पोचवत होतो पोचवत होतो. ज्या वेगवेगळ्या योजना या सर्वसामान्यांसाठी, समाजातील सर्व घटकांसाठी ज्या मोदी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्या गेल्या होत्या त्याबद्दल आपण लोकांना माहिती देत होतो. त्याबद्दल लोकांची मतं काय आहेत ती जाणून घेण्याचा कार्यक्रम होता. आपल्या जिल्ह्यात देखील हे जे ही यात्रा आलेली होती तिचं देखील फार चांगल्या प्रमाणात लोकांनी स्वागत केलं, त्याला भरभरून प्रतिसाद देखील मिळाला. आणि आता हा जो पक्षीय म्हणजे सरकारच्या पातळीवरचा कार्यक्रम होता, आता पक्षीय पातळीवरती जे कार्यकर्ते आहेत किंवा जे प्रमुख नेते आहेत या सर्वांना कुठेतरी मोबिलाइज केलं पाहिजे, यांना कुठेतरी या सर्व लोकांना गावागावापर्यंत पोचले पाहिजेत. या उद्देशाने आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांच्या संकल्पनेतून आता गाव चलो अभियान हे आपण सुरू करणार आहोत. येत्या चार तारखेला, चार फेब्रुवारीला संपूर्ण देशात एकाच एकाच वेळेला हे अभियान सुरू होणार आहे. आणि या अभियानाच्या माध्यमातून जे आम्ही प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते निवडलेले आहेत, हे प्रवासी कार्यकर्ते असतील, त्या त्या गावामध्ये जातील आणि त्या गावामध्ये त्या कार्यकर्ता एक रात्र म्हणजे चोवीस तास तो तिकडे निवास करणार आणि त्या गावातील जे सर्व लोक आहेत त्यांच्या गाठीभेटी घेणार किंवा त्याची जी प्रमुख उद्दिष्ट आहेत ती मी तुम्हाला नंतर सांगतो, त्या कार्यकर्त्यांनी काय काय करायचं आहे. परंतु जी कार्य कालच जसं सावंत साहेबांनी सांगितलं, काल आपली दादरला जे पक्षाचं प्रमुख कार्यालय वसंत स्मृती त्या ठिकाणी आमची कार्यशाळा झाली. या कार्यशाळेला आपले जे राष्ट्रीय ह्या अभियानाचे राष्ट्रीय प्रमुख जे आहेत शिवप्रसादजी, त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि इतर सर्व नेते देखील उपस्थित होते. आणि त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण जे अभियान आहे यशस्वी करण्याकरता आपल्याला काय काय तयारी करायची आहे किंवा आपल्या लोकांसमोर कसं जायचं याबद्दल सगळी माहिती मिळाली. येत्या सत्तावीस तारखेला परवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी कार्यशाळा असणार ती ओरोस येथील आमच्या पक्षाच्या कार्यालयात होणार आणि त्यानंतर प्रत्येक मंडलनिहाय देखील आपल्या कार्यशाळा होणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील प्रत्येक बूथवर भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्रपक्षांना, आम्ही आज मित्रपक्ष म्हणून सगळीकडे जातोय, त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांना या प्रत्येक बूथवर किमान एक्कावन्न टक्के आणि जास्तीत जास्त जे मिळेल ते असं मतदान मिळवणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि हे सर्व मिळवण्याकरता आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी भारतीय जनता पक्षाची जी संघटनात्मक रचना आहे म्हणजे बूथ स्तरापर्यंत वन प्लस थर्टी बूथ कमिटीचा अध्यक्ष आणि त्याच्याबरोबर जे तीस त्याचे सगळे बूथ कमिटी सदस्य असतात, ही रचना आमची या अगोदरच पूर्ण झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवरती आहे आणि ती बूथ रचना ऑलरेडी आमची झालेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी बूथवरती किमान एक्कावन्न टक्के मतदान हे मिळवण्याकरता भारतीय जनता पक्षाने जी व्यूहरचना आखलेली आहे किंवा जी सर्व आमची धोरणं ठरलेली आहेत त्यानुसार पक्षाचे कार्यकर्ते या अगोदरच कामाला लागलेले आहेत. आता या जे गाव चलो अभियान आहे, या गाव चलो अभियानमध्ये अगदी देशातील केंद्र स्तरावरचे नेते असतील, राज्यातले जे प्रमुख नेते असतील आणि जिल्ह्यातले जे प्रमुख नेते आहेत, या सर्वांवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला किमान एक बूथपर्यंत जाण्याची तिकडून सूचना आलेली आहे. त्यांनी त्या बूथपर्यंत जायचं आहे, त्या बूथमध्ये एक दिवस निवास करायचा आहे आणि जी कामं दिलेली आहेत त्या यो म्हणजे अभियानानंतर जी जी कामं त्या व्यक्तीला दिलेली आहेत ती ती पूर्ण करायची आहे. आता याकरता जी आमची नियोजनाची बैठक होती ती देखील आम्ही आज जिल्हा कार्यालयात माननीय अध्यक्षांच्या उपस्थित झालेली आहे. आता या जे प्रवासी कार्यकर्ते आहेत त्यांनी या अभियानात कोणकोणती कामं करणं अपेक्षित आहे या संदर्भात एक सूची आमच्याकडे आलेली आहे. त्यानुसार जनसंघापासून काम करणारे तसेच भारतीय जनता पक्षाचे जे जुने पदाधिकारी कार्यकर्ते आहेत या सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांची भेट घ्यायची आहे. त्याचबरोबर गावातील युवक, शेतकरी तसेच व्यावसायिक यांच्या समूह बैठका घ्यायच्या आहेत. क्रीडा क्षेत्रात चांगली कामगिरी केलेल्या खेळाडूंची भेट घ्यायची आहे. शाळेत जाऊन प्रत्येक ज्या प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील त्या ठिकाणी जाऊन शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा आहे. गावातील सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील जी प्रभावशाली व्यक्ती आहेत त्यांची भेट घ्यायची आहे, त्यांच्याशी चर्चा करायची आहे. त्याचबरोबर ज्या स्वयंसेवी संस्था तसंच बट बचत गटाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांची भेट घ्यायची आहे. सर्वधर्मीय धार्मिक स्थळांना भेट द्यायची आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीच्या वस्त्यांना भेट देऊन तिथे त्या त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करायची आहे. त्यांच्या मोदी सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून काय अपेक्षा असतील, नवीन कुठच्या योजना त्यांना आवश्यक असतील त्या संदर्भात माहिती घ्यायची आहे. त्याचबरोबर जे विविध लाभार्थी आहेत, आजपर्यंत ज्या मोदी सरकारच्या माध्यमातून ज्या या योजना सुरू झाल्या त्या योजनांचे जे विविध लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत आपली छायाचित्र काढायची आहेत. मोदींचे ते आभार मानणारे त्यांचे संदेश जे आहेत ते संदेश तिकडून स्वी जमा करायचे आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आपले जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांचे जे पदाधिकारी असतील, सदस्य असतील यांची भेट घ्यायची आहे. जे सहकारी संस्था आपल्या जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात जाळं आहे त्यांचं, या सहकारी संस्थांच्या सर्व प्रतिनिधींना किंवा पदाधिकाऱ्यांना भेटायचं आहे. युद्धामध्ये किंवा अतिरेकी किंवा नक्षलवादी हमल्यामध्ये जे आपले शहीद झालेले जवान असतील किंवा पोलीस असतील अशा ज्या कुटुंबियांची भेट घ्यायची आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गावातील जे प्रमुख पोस्टमन म्हणतो आपण, तलाठी म्हणतो, ग्रामसेवक, या सर्वांच्या कर्मचारी आहेत शासकीय यांची देखील भेट घ्यायची आहे. आणि अशी सर्व एकंदरीत ही सर्व कामं करायची आहेत त्यांना. चोवीस तासाचा जो प्रोग्राम आहे. आता याकरता गाव पातळीवर देखील आम्ही एक संयोजक तिकडे नेमलेला आहे. त्या संयोजकांनी सगळं अगोदर हा सगळा प्लॅन तयार करायचा आहे की आपल्याकडे एखादा कार्यकर्ता आला, निवासी कार्यकर्ता आला का त्याचा पूर्ण चोवीस तासाचा कार्यक्रम काय असेल, त्यांनी कुठच्या पद्धतीत कुठे कुठे भेटायचं आहे, त्याचं मॅपिंग असेल, ते सगळं त्या कार्यकर्त्यांनी करायचं आहे, आमच्या संयोजकांनी करायचं आहे. आणि त्यानुसार चारपासून अकरा म्हणजे अकरा तारखेला पंडित दीनदयाळ उपाध्यायांचं स्मृतिदिन आहे, त्या दिवशी याचा याची या अभियानाची सांगता होणार आहे. आणि चार ते अकरा या कालावधीमध्ये हे संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यात आमच्या हे जे प्रवासी कार्यकर्ते आहेत हे प्रत्येक गावागावात भेटणार आहेत. आता गाव हे सुद्धा निश्चित करण्याकरता पक्षाने असं सांगितलेलं आहे की साधारण एक हजार वस्ती जिथे असेल तिथे एक युनिट असं पकडलं जावं. म्हणजे जी मोठी गावं आहेत, साधारण पिंगोळीसारखं असेल, माणगावसारखी जी मोठी गावं आहेत किंवा कुडाळ शहर आहे, तर त्या ठिकाणी आमचे सतरा सतरा किंवा वीस वीस कार्यकर्ते त्या त्या प्रमाणात तसे फिरणार. म्हणजे एक कार्यकर्ता एका कुडाळ शहराकरता नाही, शहराची जर का व्याप्ती मोठी असेल, लोकसंख्या मोठी असेल तर तेवढ्या प्रमाणात कार्यकर्ते हे त्या त्या ठिकाणी फिरणार आहेत. तर एकंदरीत सर्व मी तुम्हाला याबद्दल माहिती दिलेली आहे. निश्चितपणे आज सकाळी आम्ही बैठक घेतली, उद्या सत्तावीस तारखेला बैठक आहे आणि त्यानंतर परत ज्या मंडलनिहाय बैठका आहेत आमच्या त्यामध्ये याची पूर्ण आम्ही ताकदीने आम्ही सर्व याची तयारी करणार आहोत. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचे सर्व नेते आहेत, सन्माननीय राणे साहेब असतील, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, त्याचबरोबर सन्माननीय आमचे रा राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, माजी खासदार आमचे निलेशजी राणे असतील, नितेश राणे साहेब असतील, राजन तेली, प्रमोद जठार साहेब आणि जिल्हाध्यक्षांचं त्याच्यात मेन सगळा लीड आहे. या सर्वांच्या नेतृत्वाखाली आमच्या भारतीय जनता पक्षाचे साधारण नऊशे सोळा बूथ आहेत आमच्या या, या मतदारसंघात, या सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तर या प्रत्येक बूथवरती एक कार्यकर्ता आणि त्याच्यावर एक संयोजक असे मिळून दोन व्यक्तींवरती जबाबदारी दिलेली आहे. भविष्यात चार ते अकरामध्ये सर्व आमचे कार्यकर्ते प्रत्येक गावागावामध्ये तिथे पोचतील. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.